मग कसं आहे, दोघे भाऊ आता अलग अलग राहते त्याच्यामुळं.
हां, हे घे. आमचं सुरू आहे, काय सुरू आहे? जाण्याची तयारी. आम्ही जात आहोत फिरायला.
जाऊ दे, आता पाणी नाही पाहिजे रे बाबा.
आई ते पिऊ याचे घे. आमची बॅग वगैरे भरून आहे. आम्ही जात आहोत फिरायला आणि हे ब्लॉग तुम्हाला नक्की भेटणार.
आहे का नाही?
आणि त्याचबरोबर आता आमची तयारी वगैरे झालेली आहे. तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आता आयु बघा बसून आहे, मी थोडीशी आराम करता कारण थकून गेली स्वयंपाक करून. संध्याकाळचं जेवण न्यायचं आहे आणि आमची बॅगा वगैरे भरून आहे. तर आम्ही वाट बघत आहोत गाडीची, कारण इथून आम्हाला ब- वर्धा जायचं आहे. वर्धेवरून मग मुंबईची ट्रेन आहे, तर संध्याकाळीच होऊन जाईल. आणि आता वाजले आहे सायंकाळचे जवळपास सहा होत आहे. आता ते वाट पाहता ते येईल. आम्ही ट्रॅक्स केलेली आहे, ती आल्यानंतर मग आम्ही वर्धेला जाऊ. त्याच्यानंतर मग मी ब्लॉग आता कंटिन्यू करते आहे. आणि हे ब्लॉग किती होईल तर मला माहीत नाही, मी पूर्ण तुम्हाला दाखवलं Mumbai दर्शन. तर तुम्ही सोबत राहा आणि व्हिडिओ बघत चला. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब, सोबत कमेंट वगैरे करा. आता आयुसुद्धा थोडंसं आराम करून घेते, कारण खरंच थकल्यासारखं झालं, दिवसभर झाला. सकाळचा स्वयंपाक, भांडे कुंडे, त्याच्यानंतर आता सायंकाळचा स्वयंपाक बनवा, तर ते भांडे वगैरे सगळं बरोबर व्यवस्थित लावलू करून आता आम्ही निघत आहोत. तर सगळेजण थोडं थोडं पाच पाच मिनटं बसलेली आहे. गाडी आले की बस. आहे बघा, हां तो फोन दाखव.
दहा साडेनऊ वाजेपासून पोहोचू तरी झालं.
इथं बॅग एक, इथं जेवणाची बॅग आहे पूर्ण बघा.
साडेसहा वाजता निघलो पाहिजे ना.
चला घ्या,
त्याच्यानंतर इथे एक माझी आयूची, अशा प्रकारे आमच्या बॅगा तयार आहे.
कर गं मम्मी आता.
पिऊची
चला घ्या, घ्या.
या तयारी. आता आम्ही निघतो आणि त्याचबरोबर मी हा ब्लॉग कंटिन्यू करते, तर मी नक्की बघा, तुम्हाला Mumbai दर्शन पाहायला मिळेल.
हा ना.
चला तर चला, आम्ही आता आलो आहो वर्धेच्या, म्हणजे वर्धा प्लॅटफॉर्मवर आलो आहो. इथून आमची आता मुंबईची ट्रेन येणार आहे. तर आम्हाला थोडासा वेळ झाला, म्हणजे आम्ही आमची तर ट्रेन होती रात्री साडेदहाची आणि आम्ही टॅक्सी, म्हणजे इथून आम्हाला वर्धेला जायचं होतं, कारण आम्ही वर्धेवरून बुकिंग केली होती. इथून डायरेक्ट चंद्रपूर ते मुंबई काही ट्रेन नाही आहेत. एक तर आम्हाला नागपूरला जावं लागतं, नाही तर वर्धा. तर आम्ही वर्धा निवडलं होतं. आम्हाला वाटलं आम्ही एक ट्रॅक्स केली होती आधी, म्हणजे इथून वर्धा जायला, कारण आमच्याकडे सिनियर सिटीजन्स वगैरे होते त्याच्यामुळे. आणि इथे एक तर हेही नव्हतं मेन म्हणजे म्हणजे इथून जायसाठी दुसरी वर्धेला ट्रेनसुद्धा नव्हती, त्याच्यामुळे मग आम्ही टॅक्सी केली, टॅक्स सॉरी ट्रॅक्स केली. ट्रॅक्सवाला तो भाऊ आहे तोसुद्धा खूप उशिरा आला, त्याच्यामुळे जरा वेळ झाला. आम्हाला असं वाटलं आम्ही लवकर येऊ आणि त्यासोबत इथे जेवण वगैरे करून घेऊ प्लॅटफॉर्मवर, मग ट्रेनमध्ये झोपणंच होईल असं वाटलं, पण तसं काही झालं नाही. आम्ही जे विचार केला त्याचं अगदी उलटंच झालेलं. आणि मेन म्हणजे पाऊस इतकं लागलेला होता, तो घरनंच पाऊस होता. आज दिवसभर मी पूर्ण पावसामध्येच भिजलेली. पावसामध्ये भिजून मग घरी आली, स्वयंपाक केला, स्वयंपाक संध्याकाळी जेवायचा स्वयंपाक वगैरे केला. केल्यानंतर मग मग थोडासा आराम केला. त्याच्यानंतर मग सगळं भरपूर करून आम्ही वर्धेला पोहोचलो. वर्धेला पोहोचल्यानंतर मग तिथे काही जेवायला मिळालं नाही. अगदी थोड्या वेळातच ट्रेन होती. ट्रेन आली आणि पाऊस काही थांबेना. हा नेक्स्ट डे आहे. नेक्स्ट डेची सकाळ झालेली आहे आणि सकाळचं वातावरण अगदी मुंबईजवळ आलेली आहे. मुंबईच्या जवळ आहो आम्ही आणि आता इथून आम्हाला बोगदे लागणार. तर अशी मी आता मुलांना सांगत आहे, ते आता वाट पाहत आहे. तर अशा प्रकारे होतं माझा हा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि मी थोडीशी झोपून होती, कारण कानामध्ये अशी म्हणजे झोपूनच होती. आमच्या मा म्हणजे खालतीवरती सगळ्यांचे असे हे लागलेलेच होते, त्याच्यामुळे पण मस्त सकाळ झालेली होती आणि खूप सुंदर मुलं वाट पाहत होते कधी मुंबई येईल. तर अशा प्रकारे आता आम्ही पोहोचलो जवळपास, मुंबईच्या जवळपास, आणि तिथून होईल आपला नेक्स्ट ब्लॉग सुरू. तर तुम्ही नक्की बघा. आणि हे खा वातावरण तर अतिशय सुंदर, खरंच खूप सुंदर होतं. म्हणजे एक तर पाऊसही होता, पावसामुळे तर चिडचिड होती, पण वातावरण मस्त होतं. बाय.